हा आहे शनी ग्रह. सूर्यमालेतील सर्वात सुंदर अशी या ग्रहाची ओळख आहे. त्याची ही ओळख खरं तर त्याच्या भोवताली असलेल्या कड्यांमुळे आहे. आपल्या सौरमालेतील दुसरा सर्वात मोठा ग्रह म्हणजे हा शनी. हा ग्रह सूर्यापासून सहाव्या क्रमांकावर आहे. शनी ग्रहाची कुतूहलता मानवाला नेहमीच होती. याच कुतूहलतेपोटी एक यान शनिग्रहावर पाठवलं गेलं. 1997मध्ये हे यान अंतराळात झेपावलं. त्याचं ध्येय होतं शनिग्रह, त्याचे अद्भुत रिंग्स आणि त्याच्याभोवती फिरणारे त्याचे गूढ चंद्र यांचा शोध. तब्बल 7 वर्षांच्या प्रवासानंतर 2004मध्ये हे यान शनीच्या कुशीत पोहोचलं आणि पुढची 10 वर्ष त्या ग्रहाच्या प्रत्येक रहस्याला उलगडत राहिलं. पण 2017मध्ये या Cassini नावाच्या यानाने आपल्या जीवनाचा स्वतःहून शेवट केला. आज आपण जाणून घेणार आहोत या यशस्वी आणि रोमांचक प्रवासाची गोष्ट. 1980चं दशक अंतराळ संशोधनासाठी एक सोनेरी काळ होता. या दशकात अंतराळात बरीच यानं पाठवली गेली, जसे की व्हॉयजर 1 आणि 2. या दोन्ही यानांनी शनिग्रहाच्या अगदी जवळून, म्हणजे अगदी या ग्रहाच्या शेजारून मार्गक्रमण केलं होतं आणि त्याचे काही फोटो पृथ्वीकडे पाठवले होते. हे यानं पुढच्या प्रवासाला निघून गेली, पण त्यांनी तिथे थांबून शनीचा अभ्यास केला नव्हता. जसं आपण एखादं सुंदर ठिकाण रेल्वेच्या खिडकीतून पाहतो, क्षणभरात ते दिसतं आणि मग नजरेआड होतं, तसंच काहीसं झालं होतं शनिग्रहासाठी. पण या दोन्ही स्पेसक्राफ्टने शनिग्रहाची जी काही झलक दाखवली होती, ते पाहून शास्त्रज्ञांच्या डोळ्यांपुढे एक अद्भुत जग उभं राहिलं होतं. सोन्यासारख्या चमकणाऱ्या रिंग्स, रहस्यमय वादळं आणि सर्वात महत्त्वाचं, टायटन नावाचा विशाल चंद्र. या चंद्रावर व्हॉयजर यानाने पृथ्वीच्या सुरुवातीच्या दिवसांसारखीच परिस्थिती पाहिली होती, जसं की धुकट वातावरण, मिथेनचे समुद्र, बर्फाच्छादित प्रदेश इत्यादी. त्यामुळे इथे कदाचित जीवनाचा काही धागा सापडू शकतो का, हा प्रश्न त्यांच्या मनात ठाण मांडून बसला. आणि मग एक सामूहिक निर्णय झाला. आपल्याला शनीला फक्त हळूच पाहून परत यायचं नाही. आपल्याला तिथे थांबायचं आहे, अनेक वर्ष त्याला जवळून पाहायचं आहे आणि टायटनवर उतरून त्याच्या पृष्ठभागाचं रहस्य उलगडायचं आहे. याच विचारातून जन्माला आला एक इतिहास घडवणारा प्रकल्प. एक प्रचंड अत्याधुनिक स्पेसक्राफ्ट, जे शनीभोवती प्रदक्षिणा घालणार होतं आणि त्याच्यासोबत एक प्रोब, जे थेट टायटनवर उतरून तिथून पृथ्वीवर संदेश पाठवणार होता. परंतु हे मिशन साधं नव्हतं आणि ते केवळ एकट्या देशाच्या आवाक्यातही नव्हतं. यासाठी एकत्र आले जगातील तीन महास्पेस एजन्सी, अमेरिकेची NASA, European space agency ESA आणि इटालियन स्पेस एजन्सी ASI. कल्पना करा, तीन वेगवेगळे देश, शेकडो शहरं, हजारो वैज्ञानिक आणि अभियंते, पण एकच ध्येय, शनी आणि त्याच्या चंद्रांचं रहस्य उलगडणं.
नासाचं काम होतं एक प्रचंड अत्याधुनिक ऑर्बिटर तयार करणं, ज्याचं नाव होतं Cassini, जे शनिग्रहाची प्रदक्षिणा करणार होतं. युरोपियन स्पेस एजन्सी बनवत होती एक खास प्रोब हायगेन्स, जो टायटनवर उतरणार होता. आणि इटालियन एजन्सीने दिली एक महत्त्वाची कम्युनिकेशन सिस्टीम, ज्यामुळे पृथ्वी आणि यान यांच्यातील संवाद अखंड राहणार होता. हे एक असं यान होतं ज्यात सुमारे 14 किलोमीटर लांबीच्या वायर, 1600हून अधिक इलेक्ट्रॉनिक घटक आणि 12 अद्वितीय वैज्ञानिक उपकरणं बसवली होती. त्याचा आकार एका लहान घराएवढा आणि वजन जवळपास 5600 किलो होतं. शनी इतका दूर होता की सूर्यप्रकाश तिथपर्यंत फारच क्षीण पोहोचतो. त्यामुळे यानाला सुरू ठेवण्यासाठी पॉवर म्हणजेच इंधन किंवा शक्तीचा स्रोत हा सूर्यप्रकाश वापरून चालणार नव्हतं. म्हणून वापरलं गेलं प्लुटोनियम 238, ज्याच्या नैसर्गिक उष्णतेला विजेत रूपांतर करून हे यान वर्षानुवर्ष जिवंत राहणार होतं. पण हे यान बांधणं तितकं सोपं नव्हतं. प्रत्येक तुकडा तयार होताना हजारो चाचण्या, प्रत्येक वायर जोडताना सेकंदाचं अचूक गणित आणि प्रत्येक घटकात लाखो किलोमीटर दूरच्या अंतराळातील प्रवासाची तयारी करावी लागणार होती. 1988मध्ये प्रकल्प अधिकृतपणे सुरू झाला आणि जवळपास 9 वर्षांच्या मेहनतीनंतर 1997 साली हे यान तयार झालं. आणि हे यान म्हणजे मानवी बुद्धी आणि टीमवर्कचं एक जिवंत उदाहरण होतं. Cassini फक्त लोखंड, वायर आणि मशीन नव्हतं, तर तो शनीकडे जाणाऱ्या एका रोमांचक प्रवासाची सुरुवात करणारा मानवाच्या स्वप्नांचा दूत होता. दिवस होता 15 ऑक्टोबर 1997. फ्लोरिडाच्या केप कॅनव्हेरलवरून Cassini Huygens lift off होऊन आकाशाकडे झेपावलं. पृथ्वीला मागे टाकत शनीच्या दिशेने या यानाचा प्रवास सुरू झाला. पण हा प्रवास सरळ नव्हता. शनी आपल्यापासून जवळजवळ 1.4 अब्ज किलोमीटर दूर आहे. थेट तिथे पोहोचण्यासाठी त्या काळात आपल्याकडे पुरेशी यंत्रणा नव्हती. मग विज्ञानाने शोधला एक अद्भुत मार्ग, ग्रॅव्हिटी असिस्ट. ही युक्ती म्हणजे अंतराळातील इतर ग्रहांच्या गुरुत्वाकर्षणाचा वापर करून आपली गती वाढवणं. कॅसिनीने दोनदा शुक्र ग्रहाभोवती, एकदा पृथ्वीभोवती आणि शेवटी गुरुग्रहाभोवती फेरी मारली. जणू हे वेगवेगळे ग्रह त्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी थोडा थोडा धक्का देत होते. म्हणजेच समजा यानाने शुक्र ग्रहाभोवती एक फेरी मारली, तर शुक्र ग्रहाच्या गुरुत्वाकर्षणामुळे यानाचा वेग वाढला असेल. अशा प्रकारे प्रत्येक वेळी शुक्र, पृथ्वी आणि गुरु यांच्याभोवती फेऱ्या मारल्यामुळे Cassini अधिक वेगाने शनीच्या दिशेने धावत गेला. प्रवासाच्या या टप्प्यात Cassini फक्त पुढे जात नव्हता, तर तो आकाशातील गूढ वस्तूंचं निरीक्षण करत होता. गुरुच्या भव्य वादळांचे फोटो, अवकाशातील रेडिएशनचं मापन आणि मार्गात दिसणाऱ्या लहान मोठ्या चंद्रांचं अध्ययन करत मार्गक्रमण करत होता. 7 वर्षांच्या अखंड प्रवासानंतर जुलै 2004मध्ये Cassini अखेर शनीच्या कक्षेत प्रवेश करतो.
त्या क्षणी जगभरातील शास्त्रज्ञांचे डोळे स्क्रीनवर खिळले होते. आणि पहिल्याच भेटीत कॅसिनीने शनीच्या भव्य रिंग्सची, ढगांच्या पट्ट्यांची आणि त्याच्या रहस्यमय चंद्रांची अशी छायाचित्र पाठवली की ती पाहून शास्त्रज्ञ श्वास रोखून बसले. आता Cassini केवळ पाहुणा नव्हता, तो शनीचा सहप्रवासी झाला होता. पुढची अनेक वर्ष त्या ग्रहासोबत राहणार होता. 14 जानेवारी 2005, हायगेन्स टायटनच्या जाडसर रहस्यमय वातावरणात प्रवेश करतो. जसा तो खाली सरकतो तसं समोरचं दृश्य अधिकच धूसर होत जातं. अपेक्षेपेक्षा दाट धुके आणि सूक्ष्म धुळीकणांनी भरलेलं आकाश. जणू कुणीतरी पृथ्वीच्या पहाटेच्या धुक्याला केशरी रंगात रंगवलंय असं दृश्य. हा चंद्र केवळ सुंदरच नाही, तर आपल्या पृथ्वीप्रमाणे घनदाट नायट्रोजन वातावरण असलेला आहे आणि त्यात असंख्य ऑर्गॅनिक कंपाऊंड्स तरंगत आहेत, जसे आपल्या पृथ्वीच्या सुरुवातीच्या वातावरणात होते, जिथून जीवनाची पहिली पायरी सुरू झाली असेल असे. जशी उंची कमी होत गेली तसा टायटनचा चेहरा उलगडू लागला. हायगेन्सच्या उपकरणांनी पृष्ठभागावर नद्या आणि तलाव वाहताना टिपलं, पण पाण्याचे नाही, तर द्रवरूप मिथेन आणि इथेनचे. इथे पाण्याचं चक्र नाही, पण मिथेनचं चक्र आहे. ढग तयार होतात, पाऊस पडतो आणि पुन्हा द्रवरूप साठे तयार होतात, अगदी पृथ्वीच्या पाण्यासारखं. वैज्ञानिकांसाठी हा एक जिवंत पुरावा होता की इथेही हायड्रोलॉजिकल सायकल अस्तित्वात आहे. हायगेन्स एका चिखलसर मऊ मैदानावर उतरला, ज्यावर बर्फकण आणि ऑर्गॅनिक पदार्थांनी बनलेले खडे विखुरलेले होते. अवतीभोवती दिसत होते पावसाने किंवा द्रवरूप प्रवाहांनी कोरलेले ड्रेनेज चॅनल्स, ज्यांनी डोंगर उतारांमध्ये खोल खाचा तयार केल्या होत्या. हे सर्व दर्शवत होतं टायटनची भूमी जिवंत आहे, द्रवरूप मिथेनच्या प्रवाहांनी आकारलेली. हायगेन्सच्या मोजमापांमधून थेट महासागराचा शोध लागला नाही, पण कॅसिनीकडून मिळालेल्या डेटासोबत विश्लेषण केल्यावर टायटनच्या बर्फाच्छादित कवचाखाली द्रवरूप पाण्याचा महासागर असण्याची दाट शक्यता स्पष्ट झाली. त्यात मीठ आणि अमोनिया मिसळलेले असू शकते, जे भविष्यात जीवनासाठी पोषक ठरू शकतात. 72 मिनिटं इतकाच काळ हायगेन्स टायटनवर जिवंत राहिला. पण त्या क्षणांनी मानवजातीला दुसऱ्या जगाचं सर्वात जवळचं दर्शन घडवलं आणि प्रश्न निर्माण केला, कदाचित आपण एकटे नाही आहोत. कॅसिनीचा प्रवास जसा जसा पुढे सरकत होता तसं तसं त्याने लक्ष केंद्रित केलं शनीच्या एका छोट्याशा पांढऱ्या चंद्रावर, एन्सिलॅडसवर. त्याचा व्यास फक्त 500 किलोमीटर, म्हणजे महाराष्ट्राहून लहान. पण त्याचं सौंदर्य म्हणजे शुद्ध बर्फाचं चमकदार आवरण, जणू एखादा मोती आकाशात तरंगतो आहे असं. 2005मध्ये Cassini प्रथमच एन्सिलॅडसच्या अगदी जवळ गेला. शास्त्रज्ञांना वाटलं होतं हा चंद्र निष्क्रिय बर्फाखाली गोठलेला असेल, पण जे कॅसिनीने पाहिलं त्याने विज्ञान जगताला थक्क केलं. एन्सेलाडसच्या दक्षिण ध्रुवाजवळच्या पृष्ठभागातून अविश्वसनीय वेगाने पाण्याचे फवारे उसळत होते.
बर्फाच्या पृष्ठभागातील लांब, गडद पट्ट्यांमधून हे फवारे बाहेर येत होते, ज्यांना नंतर टायगर स्ट्रिप्स असं नाव देण्यात आलं. कॅसिनीने थेट त्या फवाऱ्यांमधून उड्डाण केलं आणि नमुने गोळा केले. या नमुन्यांमध्ये पाण्याची वाफ, बर्फाचे कण, सोडियम आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ऑर्गेनिक मॉलिक्युल्स मिळाले. याचा अर्थ स्पष्ट होता, Enceladusच्या बर्फाखाली द्रवरूप पाण्याचा महासागर आहे आणि त्यात जीवनासाठी लागणारे सर्व घटक, जसे पाणी, मीठ, उष्णता आणि ऑर्गेनिक संयुगे हे सर्व उपस्थित आहेत. शास्त्रज्ञांसाठी हा क्षण स्वप्नवत होता. सौरमालेतील एक लहानसा गोठलेला चंद्र, पण आतमध्ये कदाचित सूक्ष्मजीवांनी भरलेला महासागर. Enceladusचा हा शोध मानवजातीसाठी संदेश घेऊन आला की जीवनासाठी आवश्यक गोष्टी केवळ पृथ्वीपुरत्या मर्यादित नाहीत. कदाचित आपल्या सौरमालेतच शेजारीच जीवन दडलेलं आहे आणि आपण ते शोधण्याच्या एका पावलावर आहोत. कॅसिनीने 13 वर्ष शनीभोवती घालवली होती. टायटनवर लँडिंग करणं, Enceladusचे महासागर शोधणं, रिंग्सचा उगम आणि वयाचा अभ्यास करणं, वादळं, ऋतूंचे बदल आणि शनीच्या कक्षेतल्या डझनभर चंद्रांची तपासणी, हे सर्व त्याने अतुलनीय काटेकोरपणे केलं होतं. पण 2016च्या शेवटी एक मोठं आव्हान समोर आलं. कॅसिनीचं इंधन जवळजवळ संपलं होतं. इंधनाशिवाय त्याला सुरक्षित कक्षा राखणं अशक्य होतं आणि एक धोका कायम होता. जर Cassini अनियंत्रितपणे टायटन किंवा Enceladusवर कोसळलं तर त्या जगातील संभाव्य सूक्ष्मजीवांचे वातावरण दूषित होऊ शकते. म्हणून शास्त्रज्ञांनी एक कठोर पण सन्मानजनक निर्णय घेतला. कॅसिनीला नियंत्रित पद्धतीने शनीच्या वातावरणात झेपावून मिशन संपवायचं. कॅसिनीला अशा कक्षेत नेण्यात आलं की जिथून तो शनीच्या रिंग्स आणि ग्रहाच्या वातावरणाच्या मधल्या केवळ 2000 किलोमीटर अरुंद पट्ट्यातून जाईल, जिथे कोणतेही यान कधीच गेले नव्हते. 22 वेळा 22 भव्य झेप त्याने या मार्गातून घेतल्या. प्रत्येक फेरीत कॅसिनीने रिंग्सचे अचूक मापन, त्यांच्या रासायनिक संरचनेचा अभ्यास, शनीच्या चुंबकीय क्षेत्रांची ताकद आणि वातावरणातील सूक्ष्म बदल याची नोंद घेतली. याच टप्प्यात कॅसिनीने उघड केलं की शनीच्या रिंग्स अपेक्षेपेक्षा खूप तरुण आहेत, कदाचित फक्त 10 कोटी वर्ष जुन्या. आणि या रिंग्स हळूहळू रिंग रेन म्हणून शनीवर पडत आहेत, ज्यामुळे ते पूर्णपणे नष्ट होण्याची शक्यता आहे. कदाचित पुढच्या 10 कोटी वर्षात त्या संपूर्ण नाहीशा होतील. कॅसिनीचा अंतिम प्रवास एक भावनिक उलटगणती होती. टायटनच्या गुरुत्वाकर्षणाचा वापर करून त्याला थेट शनीच्या वातावरणाकडे ढकलण्यात आलं. तो वातावरणाच्या वरच्या थरात शिरताना त्याची गती वाढत होती. तापमान क्षणाक्षणाला वाढत होतं. पण त्या क्षणांमध्येही Cassini थांबला नाही. तो सतत डेटा पाठवत राहिला. वातावरणातील घनता, रासायनिक घटक, वाऱ्याचा वेग आणि तापमानाची मोजणी हे सर्व पृथ्वीवर पोहोचवत राहिला. आणि पुढच्या काही मिनिटातच उष्णता आणि दाबाने त्याचा अँटिना जळून गेला आणि सिग्नल कायमचा शांत झाला. कॅसिनीचं शरीर शनीच्या वातावरणात विलीन झालं, जसा उल्कापिंड पृथ्वीच्या आकाशात चमकून अदृश्य होतो, अगदी त्याप्रमाणेच.
20 वर्षांचा प्रवास, 7 अब्ज किलोमीटरहून अधिकचा मार्ग, 4,56,000 पेक्षा जास्त छायाचित्र, हजारो तासांचा डेटा आणि विज्ञानाच्या नावाने दिलेलं एक अमूल्य बलिदान असा जीवनक्रम राहिला कॅसिनीचा. Cassini आता नाही, पण त्याच्या कॅमेऱ्यातून आणि उपकरणातून मिळालेली माहिती मानवाच्या विश्वाच्या शोधयात्रेत सदैव मार्गदर्शक राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अजून अंतराळातील अद्भुत प्रवासांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.